हे बघा. हो मित्रांनो, दोन खेकडे आहेत, मोठे आहेत. खतरनाक मित्रांनो बघा, मोठी साईज भेटलेली आहे, जबरदस्त जबरदस्त खेकडा भेटलेला मित्रांनो. साईज बघा मोठा आहे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा होळ्याला जाणार आहोत आणि आज आपण खेकडे पकडण्यासाठी जाणार आहोत. तर आज आपण पी you see पाईपचे ट्रॅप बनवले आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपण पी you see पाईपचे ट्रॅप बनवले आहेत आणि त्याच्या माध्यमातून आज आपण खेकडे पकडणार आहोत. हे बघा, ही आपली पिशवी आहे मित्रांनो आणि हे तुम्ही बघू शकता इथे आपण बॉटल अटॅच केली आहे आणि ते खेकड्यांना जाण्यासाठी पण बॉटल अटॅच केली आहे. अशा प्रकारे आपण पी you सीचे पाईपचे आपण ट्रॅप बनवलेत. तर हे किती सहा सात सहा की सात ट्रॅप आहेत, हे आपण होळ्याला लावणार आहोत. जाऊया आपण, तुम्हाला दाखवतो आपण कशा प्रकारे हे होळ्यात लावतो आणि याच्यामध्ये कसे खेकडे येतात ते. चला तर मित्रांनो, आपण लोकेशनला पोहोचलेलो आहोत आणि आपण मनीष आणि मी आपण दोघं चाललो आहे आम्ही. तर मनीष आता ट्रॅपचं ते काढतोय बाहेर सगळे ट्रॅप. आता ह्या ट्रॅपमध्ये आपल्याला चारा लावायचा मित्रांनो. तर चारा आपण कोंबडीचे पाय आणि कोंबडीचे मुंडे आपण घेऊन आलोय. तर हे चारा आपण त्या पाईपामध्ये टाकूया आणि मग हवायाला आपण ते ट्रॅप लावून घेऊया. अंधार होण्याच्या आधी आपल्याला ट्रॅप लावून घ्यायचेत, त्यामुळे आपण जरा लवकर करतोय कारण अंधार झालं तर दिसणार नाहीत. बघा, हा लोकेशन आहे आपला. वा, भारी असं ट्रॅप बनवलेत आपण पी you see पाईपचे. आपण ट्रॅपमध्ये चारा लावतोय. हे बघा, ही कोंबडीची मुंडी आहे मित्रांनो, ही आपण त्या पाईपाच्या आतमध्ये आता टाकणार आहोत. त्याला बरोबर तारेने बांधून घेतोय आपण. बघा, अशा प्रकारे आपण मुंडी बांधून घेतली ट्रॅपला, तारेला ही मुंडी बांधून घेतलेली आहे. आता ही मुंडी आतमध्ये खेचायची मित्रांनो आणि याच्या आतमध्ये टाकून मध्ये बांधायची. वरती आपल्याला एक काठी बांधायची छोटीशी. हो, आता हा ट्रॅपमध्ये आतमध्ये जाईल, मुंडी आपली आतमध्ये जाईल. आता अशा प्रकारे आत गेली. आता वरती आपल्याला बांधून घ्यायचं, अशी एक काठी लावायची वरती, जेणेकरून खेकडा आहे ना मित्रांनो याच्यातून आत गेला ना तर ह्या ट्रॅपमधून ते चारा घेऊन जाणार नाही तो बाहेर, म्हणून आपण हे वर बांधतोय.
तर अशा प्रकारे हा ट्रॅप तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता हा ट्रॅप आहे मित्रांनो. हा ट्रॅप आता आपण सगळे बाकीचे ट्रॅप पटापट बांधून घेऊया. PVC पाईपचा ट्रॅप घेतलेला आहे आपण आणि आता हा इथे लावून घेतो.
दगड याच्यावर
तर आपला ट्रॅप लावून झालेला आहे. आता पुढे आपण पटापट ट्रॅप लावून घेऊया. मित्रांनो आता अंधार खूप होते आणि आपण पटापट ट्रॅप लावतोय. तर हा ट्रॅप आपण इथे लावतोय, इथे ठेवतोय. ओके, हा ट्रॅप आपण इथे ठेवला मध्येच. हा हो, हा ट्रॅप इथे ठेवलाय. फटाफट पुढे लावून घेऊया. अंधार होतो मित्रांनो, तर फटाफट लावून घेऊया म्हणजे आपलं काम लवकर होईल. पुढे जाऊया.
किती लागायचं? हा.
तर मित्रांनो सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आपण जे काल रात्री PVC पाईपचे जे ट्रॅप लावून आले हो आलो होतो तर ते आता आपण चेक करण्यासाठी जातोय. तर बघूया आपल्याला आज खेकडे भेटत आहेत का. काल रात्री थोडा पाऊस पण खूप पडत होता, तर होळ्याला जरा पाणी थोडं वाढलं असेल, तर बघूया आपण आपल्याला खेकडे भेटत आहेत का. आपण आता खाली उतरतोय. सावकाश सावकाश, पाणी पडल्यामुळे दगड चिकट झाले. होळीचं पाणी थोडंसं वाढलं मित्रांनो काल रात्री पाऊस पडल्यामुळे. तर आपण आता जाऊया, आपण जिथे ट्रॅप लावले होते ते आपण चेक करायला घेऊया.
मित्रांनो फर्स्ट ट्रॅप आपला खाली गेलेला आहे आणि आपण सेकंड ट्रॅप आता चेक करण्यासाठी जातोय. दुसरा ट्रॅप आता चेक करतोय. हा ह्या जागी आपला दुसरा ट्रॅप आहे. तीन ट्रॅप आपले खाली गेलेत, आता हा चौथा ट्रॅप आहे. तर बघूया आपण याच्यामध्ये खेकडे भेटतात का. मित्रांनो आहे याच्यामध्ये खेकडा, एक खेकडा आहे याच्यामध्ये. हा मग याला बाहेर काढूया. मित्रांनो आपल्याला जो मोठा खेकडा भेटला नाही या पाईपमध्ये तो आता आपण बाहेर काढतोय. त्या जागी आपण ट्रॅप लावला होता आणि याच्यामध्ये मोठा खेकडा आहे मित्रांनो. हो मित्रांनो एक नंबर साईज आहे खेकड्याची, मस्त खेकडा भेटला मित्रांनो. ठेव खाली. एक नंबर साईज भेटलेली आपल्याला खेकड्याची, जबरदस्त खेकडा भेटलेला मित्रांनो. साईज बघा मोठा आहे. तर आपण अजून एक ट्रॅप काढायला इथे पुढे आलो आहोत आणि आता बघूया या ट्रॅपला खेकडा आहे की नाही ते. आपल्या ट्रॅप तिथे लावलेला आहे मित्रांनो. हा बघ, हा ट्रॅप लावलेला आहे मित्रांनो आपण. बघा बघूया याला खेकडा आहे की नाही.
दोन्ही साईडला बघ.
हो हो मित्रांनो बघा मोठा खेकडा आहे याच्यामध्ये पण. हे बघा. हो मित्रांनो दोन खेकडे आहेत, मोठे आहेत, खतरनाक. दोन खेकडे मोठे भेटलेले त्या पाईपामध्ये, दोन खेकडे भेटलेत.
तर मित्रांनो मनीष खेकडे काढतोय, त्याला खेकडे काढायला सांगितलं. ते जे दोन खेकडे भेटले ते काढतोय आता. अरे हो. आता आपण ते दोन खेकडे पाईपातून काढून घेतलेत बाहेर. हे बघा, एक नंबर साईज आपल्याला भेटलेली आहे मित्रांनो. मस्त खेकडे भेटले या, या ट्रॅपमध्ये. तर आपण हे पिशवीत टाकून घेऊया, पुढे जाऊया. आता आपण पुढे चाललोय दुसरे ट्रॅप चेक करण्यासाठी. आणि दोन ट्रॅपमध्ये मस्त छान खेकडे भेटले मोठे मोठे आपल्याला. बघूया आता आपण पुढे जाऊया, पुढच्या ट्रॅपला बघूया खेकडा आहे की नाही. ओ खतरनाक मित्रांनो, बघा मोठी साईज भेटलेली आहे, जबरदस्त भारी खेकडा भेटला मित्रांनो या ट्रॅपमध्ये. एक नंबर साईज आहे. काढूया याला बाहेर मित्रांनो. बाहेर काढलेलं आहे या खेकड्याला, बघा मस्त साईज भेटलेली आहे मित्रांनो या खेकड्याची. एक नंबर साईज आहे. हे बघा मोठा खेकडा आहे. पिशवीत टाकून घेऊया आणि पुढे एक लास्ट ट्रॅप आहे ते आपण चेक करूया. हा शेवटचा ट्रॅप आपण इथे लावलेला आहे, तो आता चेक करूया. नाही मित्रांनो, हा ट्रॅप खाली आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये खेकडा नाही भेटलाय आपल्याला. छोटंसं एक पिल्लू आलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. ठीक आहे, काही हरकत नाही आपल्याला, तरी पण चार खेकडे भेटले मस्त ट्रॅपमध्ये. आता ह्या काढूया याला, ह्यातला आतला चारा काढून आपण घरी जाऊया. तर मित्रांनो आपण होळ्याच्या बाहेर आलेलो आहोत आणि आता आपण घरी जातोय. आपल्याला जे पी you see पाईपचे जे ट्रॅप आपण लावले होते ते सक्सेस झाले मित्रांनो आणि खूप छान असे खेकडे भेटले मित्रांनो. चार किंवा पाच खेकडे आपल्याला भेटले आणि खूप छान असे खेकडे भेटले आपल्याला. मजा आली की आज खेकडे पकडायला. तर आता आपण घरी चाललो मित्रांनो.
तर व्हिडिओ आपण इकडे एंड करूया मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.